नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा कुंभवड्याचा जवळ पाऊस, याच्यामुळं हे बघा लाईटीचे पोल इकडे पडलेले आहेत आणि वायरमॅन आमचे साहिल कांबळी म्हणून इकडे स्वतः उभे आणि इकडे काम करून घेतात. त्यांनी फोन लावून राजापूरसून ही माणसं मागवलेली आहेत आणि इकडे खड्ड्याचं काम चालू आहे. आता थोड्या टायमात तिकडे पोल उभं करणार. पूर्ण भाग मी तुमका या व्हिडिओ दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा कुंभवड्याचा पाऊस जवळ, त्याच्यामुळे हे बघा लाईटीचं आज 5-6 दिवस नुकसान झालेला आणि इकडे पोल पडलेले आहेत. आणि आमचे साहिल कांबळी वायरमॅन यांनी ताबडतोब फोन करून हे बघा कामगार मागवलेले आहेत राजापूरवरून आणि हे बघा कामाक लागले तिकडे. हे बघा आता डबरे मारतात आणि आता हे पोल उभे करणार. आणि पाणी पण असा भरती इलेला आणि पाऊस म्हणून भरपूर पडला. आता जरा गेलेलो हा पाऊस. हे बघा इकडे पाणी भरपूर इलेला आणि तो बघा तिकडे पोल पडलेले, असे वायरी पडलेले ते बघा. आता हो पोल उभो करूसाठी हे डबरे मारतात तिकडे. हे बघा लाईन अशी टाकलेली आहे, झाडात झुडपातनं गेलेली लाईन अशी. आणि आता पोल इकडे उभं करणार, त्याच्यासाठी हे खड्डे मारतात. आता आमचे कामगारसुद्धा गेले तिकडे, प्रकाश पुजारी, योगेश तांबे तिकडे साफसफाई करतात, झाडा तोडतात तिकडे. आता तुमका इकडे कामगार दाखवते, हे बघा एक कामाक करतं तिकडे. हे आमचे साहिल कांबळी वायरमॅन म्हणून लय काळजी करतात, रात दिवस झोपत नाही क्लास, पण त्याका फॉल्ट काय गवसलो नाही होतो, पण आज पोल पडलो त्याच्यामुळे फॉल्ट गवलेलो लाईटीचो. या पावसात ना वर्षा कसा कामा काय ना काय लागतोच पावसात, 2-4 दिवस लाईट नाही. आता ही तयारी चाललेली आहे यांची. आता खड्डो मारतो तिकडे.
गुरु उपस्थित सारेल मान.
हां.
आता स्टे वगैरे घालणार त्यामध्ये स्टे आता लागलं घालणार की.
हे बघा अवकाळी पावसाचं पाणी बघा किती तुंबला इकडे मळ्यात आता. आणि ह्याच्यात आता लाईटीचो पोल पडलेलो हा. तो बघा त्या कापड जो दिसतात हे पोल पडलेलो हा. आता मी तुमका दाखवणारच आहे कसे उभे करतात ते. हे बघा कुंभवडे बाणेवाडी या आंबेमळी प्राथमिक शाळेच्या बाजूक आंबेमळी म्हणून मळो हा. त्या मळ्यात आता इकडे लाईटीचो पोल पडलेलो हा. लोक सगळे जमतं तिकडे.
पाणी आता निरीक्षण चाललं आहे. इकडे पाणी पण भरती इलेला आणि ह्या पाणी आता खांदीन काढणार इकडे पाणी. म्हणजे बघा, ही खांदा बांधलेली.
फळी वड काय पोटात बघ म्हणजे काय.
हां, फळी वडणार पण ते पाणी भारना इलेला ना. हे काय बाजू कसा सीन बघा काय आता.
रस्त्यान पण लोक धावतो.
लोक सगळी रस्त्याने येतं तिकडे येत आता.
जनजीवन विस्कळीत झाल्या.
सगळा विस्कळीत झाला, लाईट नाही 3-4 दिवस. हा हे पोल पडल्याचं वादळ झाला. हे बघा, तिकडे पोरगी आता येतं तिकडे बागेत ना. आता हो पोल उभो करू तो तुमका दाखवणार कसं उभो करतो तो. हे बघा, हो माणूस भारी आहे रुपेश गुरव म्हणून. हे बघा, असे झाडावरले जे फांदे बिंदे तारीख लागलेले आहेत ते असे कटिंग करता. इतर पोरं वाडीत गेले आहेत, सगळी साफसफाई चालली आहे. बघा कटिंग कसं करता तो बघा. हा काम चाललेला. आणि हे बघा किती काठी बिटी अशी चिवाकाठी तोडून टाकला नाही खाली. सगळे वायरी रिले होते जवळात. आता जे फांदे लागतात वायरी का ते कट करता. हा काम चाललेला. तर दरवर्षी असं काम करूचा लागता. आमच्या वाडीतले पोर सगळे वरती साफसफाई करतात झाडांची तिकडे. हे बघा, हे फांदी अशी सगळे तोडून ह्या केल्यास तरच ती लाईट. हे बघा, साफसफाईसाठी हे कामगार इलेले तिकडे.
हे पहा, ते बघा.
हां.
तुकोबा लोखंडे.
हां.
भैरू आणि तो ह्यो.
भैरू आणि भैरू. हे बघा, पोल कसे आणतात ते दाखवते आता. आता उभं करूसाठी पोल आणतात. ही गावची सगळी मंडळी आपल्या बाणेवाडी गुरवाडीतली. हे बघा, आज 3-4 दिवस लाईट नाही, त्याच्यासाठी सगळे पोरगे इलेत आता खाली लाईटवाल्यांका मदत करूसाठी.
हा. आधी लाईट तर येऊन दे.
मोदीक सांग.
हा.
बॉर्डरवर जाता.
हे बघा, अशी अडचण आणि अडचणीत आता हे बघा किती किलो वजनाचा आता बघा पोल. तो आता घेऊन चाललो थोडे पुढे. काय मेहनत करूची लागतात.
नवलू बिवलू गेला होय. ताट वजाची.
हा, इथे काय दुगे पाय पण पुढे टाक, दोघे पाय पुढे टाक दोन्ही. आणि ताट राव. तू पण ताट राव. हा, जा.
बघा बाळा.
आता किती आहे?
काढलंय मी. काढू नको. हात पण हात पण धर, बिया टाकतील. धर, धर, धर. म्हणजे, घाल, घाल. बाळा खान काढला ना.
इकडे वा तुम्ही.
इकडे वरू.
थांब, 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 थांब. थांबा, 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 जरा.
थांब, ए, हात घाला. बघा, हे खान हात घाल. बाळा, चल ते. खंय आता?
आणि तो उभो
त्यांका हवं तसं पिळू खवं तो पोल. अरे पोल पिळू तो लागात. धरून ठेवा. टांगरा मारू का आणि चटकन वरून.
बापया काय कामाचं नाही.
ये बे, लात मार. एक जोर. बे, गोविंद खींच. और खींच. और खींच. तो भी इधर झुका है. ये लोग लाइन में होता था.
पण नाही आता त्यांका कोणा.
हे बघा, पोल आता उभो केला नाही हा.
हम अबे.
पकड कर.
हे बघ.
शाबास.
लबे लाईन लाईन
बस बस बस.
ए गोविंद.
ना खींच रहे उधर, रुक जा रे.
ए उदल.
ते तुम्ही.
रुक रे, उसको लाइन में डाल, मैं खींचूंगा और उधर जाएगा. वो दोनों उधर है.
समोर जा तिकडे.
ना त्याच्यामुळे.
इधर आ, तू इधर आ जा.
दोन खींच अभी. इधर आ.
हेड है ना उतना है क्या नहीं?
वो देख रहे उधर से आ रहा है कुत्ता, मत मारने का तो.
नहीं मारेगा वो.
गोविंद दोन खींच अभी.
पोल भी देखी का?
तुझ्याकडे खींच रे स्वप्नील.
हाँ. अबे तो पोल नहीं पहाल का?
पहिला पोल आता घे. तो हा लूज कर.
बस बस बस, ओके.
थोडा इकडे जाईल बे.
का पोल?
ए येऊ दे कृष्णा.
नाही, जास्त फिरतो रे, फिरला परत.
बस बस झालं तेवढं.
हा, बरोबर आहे.
हा? आता ते बघ, तो लाईनीत येऊ कोण आता
नाही, पण आता बरोबर आहे पोल.
फिरा फिरा घुमा जरा.
पहिलं तसंच होतं.
ले मैं भी हो गई. पीछे गुडू तू गोविंद खींच.
बरोबर आहे ना हे खडे हो गया.
नहीं रे, इधर झुकेगा पोल.
बस. तसंच राहू दे.
मग सायकल बाहेर घेशील तर मग असा फिरटेल ना पोल. रंटोसून दी बर कधी बता. इंगोरा मती तिरी यार इंतला प्रॉब्लेम आहे हुडकी गतो पदा.
ए, उसका बात मत सुन रे, वो साला सरपंच है हमारा. हाँ, होने वाला सरपंच है.
हे बघा, आता इकडे पोल उभं झालेलो आहे आणि हो आता पोलावर चढलेलो आहे बघा वायरी जोडूसाठी.
कामगार.
हा कामगार, हे कामगार.
नाव सांगा तुमच्या कामगाराचं. वर चढलेल्याचं नाव सांगा.
आम्ही गडचिरोली जिल्ह्यातले.
हे सगळं सामान आणतो तिकडे.
कुठल्या तालुक्यातले नाव सांगा तुमचं.
रामोशी तालुका.
अहो, तुम्ही युट्यूबवर गेला तर पुढे जाशील लक्ष.
हे बघा, यांची तयारी बघा काय चालली आहे ती. आता रशी बघा कसं उडवतो तो.
हे काले पाहिजे
हा.
त्याचं वरण असतो मग तिथं जायलाही नाही मला माहित आहे.
दे इकडे.
फिर फिर.
एवढा वरती जा नाही एकटीच्या पोट. आता कसा गेला
पकडले बाकी.
आता तो माड वाटा होता.
सामान कसं घेतात बघा रशीनवरती. हे बघा, किती मेहनत हा बघा. आता ह्या पावसात असा काम करूचा लागता. त्या वादळान हो पोल पडलो लाईटीचो आणि आता नवीन पोल उभो केलेलो आहे. त्याच्यासाठी ही तयारी जोरात चाललेली आहे कामगारांची. काम जोरात चाललेला वरती आहे, पोलावर चढलेलो आणि बघा काय करता करामती आहे तो. आता फिटिंगचं काम चालू झाला वरती, जोडकाम चालू आहे. हे बघा, हे आता जाता रशियन इकडनं.
समजून घे.
हे बघा, कसं सामान वर देतात का बघा रशीक बांधून.
आणि तो
जोडकाम चालू झालेला.
मच्छी.
पाणी भरपूर इलेला आणि तिकडे वायर पडले, तिकडे जोडकाम चालू होता वायरीचं.
हाँ, ठीक है. लूज केलं तेवढा.